ज्या गर्वाने आता जे आदिवासी म्हणत होतो ना, त्या गर्वाने नाही बोलणार आम्ही आता.
नाही म्हणणार. जे आदिवासी मी गर्वाने सांगत होती ना, जे आदिवासी म्हणत होती ना, तुये डायरेक्ट
हा व्हिडिओ पाहिल्यानंतर थुये नाही बनवायचा.
आहे. तुमच्यामध्ये काय बहिणा पटवतात का भाड्यांनो?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हे बा, आतापर्यंत आम्ही शांत होतो, आम्ही आतापर्यंत काहीच बोललो नाही. तुम्ही दिलेल्या शिव्या बी आम्ही हजम करून घेतल्या, पचवल्या. का? कारण आमची पब्लिक नाराज होती. बात इथं बहीण भावाच्या रिश्त्याची आहे आणि जिथं रिश्त्यावर बात आली ना तिथं कोलतो आम्ही बी. आता आता दुसरी गोष्ट,
आणि मला हे माहित नव्हतं. तू ऐक माझं, मला हे माहित नव्हतं. अरे तुझ्या घरी म्हणजे आदिवासी, तू खरंच आदिवासीचा पोटचाच आहे का? मला हे सांग तू.
हम्म.
अं तू आदिवासीचा पोटचा जर असेल ना, खरं सांगून जाय, तुझ्या बहिणीला तू पटवलंय का? तुझ्या बहिणी खाली नाया खाली झोपत असेल का तू रवड्या?
हा. एक मिनिट, एक मिनिट.
अं
हे बा, आता गोष्ट डोक्यावरती गेली. गाण्याचा अल्बम मी शूट शूट केलेला होता. शहाण्णव हजार रुपये अल्बमला लावलेले होते मी. मला गमनीत बसताना ही माझी बहीण आहे, या बहिणीच्या माझ्या संपूर्ण परिवाराच्या अंगावर ओवाळणी करून आम्ही भिकणे मागत भिकदान करतो आता.
असा ओवाळून ना दान आहे घ्या.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय आणि जय भीम.
जय शिवराय आणि जय भीम.
मला भाव मला भाऊ, जय भीम.
गर्व आहे. जय शिवराय आणि जय भीम.
बांधलं बांधलं.